सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघात नुकतीच प्रचाराची रणधुमाळी थांबून सात मेला मतदान प्रक्रिया पार पडली. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर अनेक उमेदवारांचं भवितव्य ई व्ही एम मशीनमध्ये बंदिस्त झालेलं आहे. त्यामध्ये मी संजय कोंडीबा गाडे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुरस्कृत उमेदवार म्हणून माझं चिन्ह तुतारी होतं आणि ई व्ही एम मशीनच्या नऊ नंबरला माझं नाव होतं. खरं म्हटलं तर नोटिफिकेशनच्या अगोदर दोन महिन्यापासून लोकसभा लढवायची ही तयारी आम्ही आमचे बॉस पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्माननीय चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवात केली होती. मात्र ऐन वेळेला ए बी फॉर्मचा थोडा गोंधळ झाला. त्याचं स्पष्टीकरण राष्ट्रीय नेते माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांनी दिलेलंच आहे. तरीसुद्धा पक्षाचा जिल्हाध्यक्ष धडपडणारा कार्यकर्ता उघड्यावर पडू नये म्हणून पक्षाने तात्काळ पुरस्कृत उमेदवार म्हणून मला घोषित केलं. खरं म्हटलं तर पक्षाचा आभार मानावं तेवढं कमीच आहे. मात्र याही पलीकडे जाऊन लोकशाहीच्या या महोत्सवामध्ये पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघातील सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींनी ज्ञात अज्ञात दृश्य अदृश्य स्वरूपात ज्या ज्या लोकांनी मला मदत केली, सहकार्य केलं आणि मतदान केलं. आता मतदान किती लोकांनी केलं हे चार जूनला मला मतदानाची आकडेवारी कळेल. तरीसुद्धा ज्या ज्या लोकांनी माझा प्रचार प्रसार ज्ञात अज्ञातपणे दृश्य अदृश्य स्वरूपात सोशल मीडियाच्या माध्यमातून, तोंडी, मोबाईलद्वारे, फोनद्वारे, इंस्टाग्रामवरून, फेसबुकवरून, व्हॉट्सअपवरून ज्या ज्या लोकांनी मला मदत केली, सहकार्य केलं, त्या सगळ्या सुज्ञ मतदारांचं मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून, लोकसभेचा उमेदवार म्हणून आणि भावी खासदार म्हणून सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. कारण असंच प्रेम आपलं माझ्यावर राहू द्या. ही लढाई फार क्लिष्ट झालेली होती. एका बाजूला छत्रपती निवडणूक लढवत होते, दुसऱ्या बाजूला माजी मंत्री शशिकांत शिंदे साहेब निवडणूक लढवत होते आणि या दोघांच्याही दिग्गजांच्या लढाईमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पुरस्कृत उमेदवार म्हणून मी उडी घेतली होती. सर्वसामान्य कुटुंबातला मी कार्यकर्ता, एका गिरणी कामगाराचा मुलगा लोकशाहीच्या महोत्सवामध्ये दोन दिग्गज नेत्यांसोबत लढायला उतरला आणि त्यात सातारा लोकसभा मतदारसंघातील सुज्ञ मतदारांनी पसंती दिली, दर्शवली. मतदान किती पडेल हे मला माहीत नाही, मात्र मी लढलो ताकदीनं दोन्ही उमेदवारांना. खरं म्हटलं तर आमची लढाई उदयनराजे भोसलेंसोबत होती, मात्र अचानकच शशिकांत शिंदेचा नाव घोषित झाल्यानंतर मग शशिकांत शिंदेसोबत लढाई झाली. म्हणजे एकाच वेळेला राजेंनाही लढाई, राजेंबरोबरही लढायचं आणि माजी मंत्र्यांबरोबरही लढायचं. मात्र हा अधिकार ज्या मला संविधानाने दिला, दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस अहोरात्र कष्ट घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही तुम्हाला आम्हाला दिली, ती लोकशाही वाचवण्यासाठी ही माझी लढाई होती. या लढाईमध्ये पुन्हा एकदा सगळ्या मतदारांचा आभार मानतो आणि पुरोगामी म्हणवणार आहे, फक्त आंबेडकरी मुवमेंट नव्हे दादासाहेब, पुरोगामी पुरोगामी म्हणून गळा काढणाऱ्यांना, पुरोगामी म्हणून राग आळवणाऱ्यांना सगळ्यांना मी नम्र निवेदन करतो की ऐन वेळेला लोकशाहीच्या रणसंग्रामामध्ये कोण महाविकास आघाडीकडं तर कोण महायुतीकडे जाऊन अक्षरशः बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची आणि त्यांच्या संविधानाची थट्टा चालवलेली आहे. त्यामुळे या लोकांना पुरोगामी म्हणण्याचा किंवा आंबेडकर प्रेमी म्हणण्याचा किंवा आंबेडकरवादी म्हणण्याचा कसलाही अधिकार नाही, हे मी छातीठोकपणे सांगतो. तुम्हाला जर आंबेडकरवाद जोपासायचा असेल, तुम्हाला जर पुरोगामित्व जोपासायचं असेल तर तुम्हाला महाविकास आघाडीला सुद्धा नाकारावं लागणार आहे आणि महायुतीलाही नाकारावं लागणार आहे. कारण एक सापनात आहे तर एक नागनाथ आहे, दोघांकडे दोघंही दंश करणार आहेत. आंबेडकरी मुवमेंट मात्र हाताळायची असेल तरी इथून पुढं आंबेडकरी चळवळ म्हणणाऱ्या नेत्यांनी स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून लोकशाहीच्या संवर्धनासाठी, लोकशाहीच्या संरक्षणासाठी एकत्र येऊन पुन्हा एकदा नव्या जोमानं, नव्या ताकदीनं लढा उभा राहावा. कारण आम्ही आमचं ठरलंय, आमच्या टॅगला आमचं ठरलंय. आता लोकसभा झाली, विधानसभा सगळ्याच लढवणार, जिल्हा परिषदेचे गणगट सगळेच लढवणार, पंचायत समितीचे गणगट सगळेच लढवणार. एवढेच नव्हे तर सातारा जिल्ह्यातली प्रत्येक नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायतची लढाई निवडणूक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा अधिकृत पक्ष आहे, एक नंबरचा पक्ष आहे, त्यामुळे इथं दोन नंबरचं कुठलंही काम नसतं. अडीच महिन्यापूर्वी आम्ही शाश्वत केलं होतं की आम्ही निवडणूक लढवणार आहे. मात्र खेदानं सांगावं वाटतं की काही जातबांधवांनीच निवडणुकीची प्रक्रिया आम्ही सुरू केली त्यावेळेला ठरलं की नाही, मग उदयनराजेंकडून पॅकेज घेणार आणि अर्ज माघार घेणार, मग परत अटकळ बांधली की शशिकांत शिंदेकडून पॅकेज घेणार, अर्ज माघार घेणार. मात्र आमची भूमिका ठरलेली होती, आम्ही लढायचा निर्णय घेतला होता. उमेदवारी अर्ज माघार काढायची तारीख संपल्यानंतर नवीन वावटळ उठली, त्यात योगायोगानं तुतारीचं चिन्ह भेटलं. मग याच्या पाठीमागं उदयनराजे भोसलेंचा हात आहे का? मग याच्या पाठीमागं शशिकांत शिंदेचं काही आर्थिक पाठबळ आहे का? मग अनेक वावड्या उठल्यात. जितक्या व्यक्ती तितक्या प्रवृत्ती. लोकांची एखाद्याची काठी धरता येते, हात धरता येतो, मात्र तोंड धरता येत नाही. अशा प्रवृत्तीतून सुद्धा मार्गक्रमण करून शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही ताकदीनं लढलो. खरं म्हटलं तर या लढाईमध्ये माझे पक्ष संघटनेचे तमाम सगळे पदाधिकारी, ज्या पदाधिकाऱ्यांनी हा झंझावात जिल्ह्यामध्ये उभा केला त्यांचं मी आभार मानणार नाही, त्यांच्या मी ऋणामध्ये राहणं पसंत करेन. मात्र तमाम मतदार बंधू भगिनींचं पुनश्च एकदा जाहीर आभार मानतो आणि असंच सहकार्य, पाठबळ, प्रेरणा आपली मला मिळत राहो अशी शिवराय फुले शाहू आंबेडकर बुद्धाचरणी प्रार्थना करतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.